चूल पण पेटवले.
आणि इथे च चहाबरोबर टोस्ट खातोय. सकाळी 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 छान वाटतं, नंतर बारा नंतर खूप कडक ऊन पडतं इथे. नाही
हम्म. या वर्षी
इकडे बघ, खारी खातोस? ए ज्ञानेश, खारी खातो का?
बघ ना, छान दिसतो नानू ना.
दाखव खारी दाखव. हम्म, खूप दिवसांनी ज्ञानेश खारी खातो.
मग नानू हे बघ छान दिसते, बघ खाऊन तर बघ. थांबा
ज्ञानेश आहे ना घरामध्ये पप्पा म्हणजे पप्पा शनिवार रविवार येतात ना, सॉरी गुरुवारी येतात ना, तर पप्पा येताना टोस्ट वगैरे घेऊन येतात. ज्ञानेश अजिबात खात नाही आणि आज खातोय टोस्ट. <laughs> ना ना हम्म. या तुम्ही सुद्धा चहा प्यायला. आणि नाही ते सकाळी सकाळी ना कोंबडा हरवतो, त्याचा आवाज पण येतो. चिमण्या चिमण्या साळुंकी ना, साळुंक्यांचा आवाज वगैरे येतो, सही वाटतं एकदम.
चाळून के
आणि इकडे आम्ही
त्याला मार्केटला जाणार होतं पण ऊन भरपूर आहे.
हां, आज आमचा प्लॅन होता की आज, कारण इथे बुधवारचा बाजार असतो ना, तर बुधवारच्या बाजारात जायला, म्हणजे असं नाही मंगळवारचा असतो, बुधवारचा असतो, गुरुवारचा असतो, पण इथे वाड्याला बुधवारचा असतो. बाकी सिरीज फाट्याला कुठला तो तोच का तो?
बुधवार येतोच, आज आज बाजार आहे तिथं. हो.
हां, असं म्हणजे मंगळवारी असतो, बुधवारी असतो, म्हणजे वेगवेगळ्या गावांमध्ये बाजार असतात. असे बघू, अजून ठरून काही नक्की नाही जायचं की नाही वगैरे, पण बघू जसं जमेल तसं. म्हणजे सगळं आवरलं वगैरे आणि आईला थोडा थकवा जाणवतोय म्हणून, नाहीतर मग बघू, अजून काही नक्की नाही आहे. जर वाटलं तर जाऊ पण वेळेवरती तयारी करून, असं आहे. तर मी आता पटापट टोस्ट खाऊन घेते, टोस्ट आणि ब्लॅक टी. तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल. आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला थोडा आवाज येत असेल तर आता आवाज बंद झाला. आता पाणी आलं आहे ना, म्हणून मोटर चालू करावी लागते आणि मोटर चालू केली की मग पाणी येतं. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आम्ही चाललो आहे. आज आहे बुधवारचा बाजार, तर वाड्याला बुधवारचा बाजार भरतो. तर ज्या शिरीष फाटा ना,
शिरीषवाडा. हा, वाड्याच्या थोडं पुढे.
हां, वार वाड्याच्या थोडं पुढे एक सिरीज फाटा आहे, तिथे बाजार भरतो. आणि इथे ना जेवढी वाड्यामध्ये जेवढी छोटी छोटी गावं आहेत त्यामधले सगळेजणं त्यांना काही कांदा, टोमॅटो, इथं काही भाज्या वगैरे आणायच्या असतील तर त्यांना बुधवारच्या बाजारात जाऊन घ्या घ्यावं लागतं. असं प्रत्येक याच्यामध्ये गावागावामध्ये असे बाजार असतात. तर आम्ही आता वाड्याला बुधवारचा बाजार आहे तर त्यासाठी आम्ही चाललो आहे. आता आम्ही निघतोय.
<laughs> आईने बॅग घातली, बॅग घेतलेली. ते बॅग ना मी बदलापूरवरून घेतली होती. मी पण तशी बॅग घेणार होते, पण मी माझ्याकडे बॅग होती, मोठी बॅग आहे म्हणून मी ती खांद्यात अडकवायची नाही घेतली. सो या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता आम्ही निघतोय. आई इथे लॉक करते, आता निघतोय. सूर्य डोक्यावरती आलाय वरती. चला. इथे छोटे छोटे काय आहेत ना, तर हे नाही ना बाळा, हेन आणि चिक आहे ना.
पिल्लू मध्ये करते.
चिक म्हणजे पिल्लू, हेन म्हणजे कोंबडी.
हा आई त्याची मम्मी ते मम्मीचे दात का चाले?
हां, मग तू तुझ्या मम्मीसोबत कसा चालतो?
आई तो पिल्लू काय करतोय हो त्याचा?
ते चारा खातात बाळा,
आई हे काय करतोय तो? त्याची मम्मी काय करते?
त्यांची मम्मी त्यांना चारा शोधून देते ना बाळा, म्हणून. तर ना इथे रोडवरती खूप साऱ्या ना कोंबड्या चरतात. हे बघा, या कोंबड्या वगैरे सगळ्या चरतायत. तिकडे त्या साईडला पण कोंबड्या चरतात. सकाळी सकाळी तुम्हाला कोंबड्या चरताना दिसतात. दिवसभर चरत असतात. संध्याकाळच्या सहा वाजले ना की त्यांना आपलं टोपली असते, टोपली खाली डाळून ठेवतात. डाळून म्हणजे झाकून ठेवतात असं. आणि सकाळ झाली की पुन्हा त्यांना उघडून हे म्हणजे बाहेर सोडतात. त्या दिवसभर चरतात वगैरे असंच. हे बघा इथे चिमण्या वगैरे सुद्धा इथे ना हेही खात आहेत. आता आईने गेट आईने आता गेटला आई कुलूप लावते आणि मग आता आम्ही निघू. आणि इथे पप्पांनी घराला खूप छान मस्त असं नाव दिलं आहे, श्री सद्गुरू कृपा निवास, जानेवारी दोन हजार आठ.
ज्ञानेश,
चल, तो बघ तिकडे गेलाय.
घेऊ काठी?
<laughs> अरे तो ट्रॅक्टर आहे बाळा, चल.
तुझ्या ह्याच्यामध्ये चहा.
हां चला. आता आम्ही ना जो स्थापना फाटा आहे ना त्याच्या तिथे आलो आहे. तुम्ही इथे बघू शकता, तिथे ना सगळेजण थांबलेत. तर इथे नऊची बस येते. आज बुधवारचा बाजार आहे ना, तर सगळेजण इथे येऊन थांबलेत. नाही तर इथे बस येते वाड्याला जायला आणि मग सगळेजण जातात.
हम्म. आली नाही बस.
अभी बात कधी सांग.
येईल रे बस, बस कधी येईल?
येईल ना आता.
नाही नाही तिकडे बघ.
हा
<laughs> नाही बस बघून आत्ताच पाच मिनटं झालेत, लगेच कंटाळा आला.
ती आता पावणे नऊला सुटेल तेव्हा ती नऊला येईल नाही का?
हम्म. हा आता
मग त्या दिवशी तर बाप गेले सहा पण वाजून साडेसहा झाले, पावणे.
हम्म
आधी काय बघ, आधी काय
कॅट पडली बघ तुला.
पडली ती.
तिकडे गेली बा.
कॅप तुझी.
पकड माझ्या हाताला. चल बस आले. किती वाजले? पावणे नऊ वाजले का?
बस आले ती. आजीचा हात पकड आणि चल.
गाडी त्या बाजूने तिकडे जास्त बोलते. हे बघ. हो ना, हे बरं झालं, म्हणजे आता हेच नाही, मुलं चालत होते ना, मुलं काय परत आता वरती जातात ना. एक दोन, ही म्हणजे जुनी पद्धत झाली ना आपली. हो. पहिला जुने पात्र होते ना. नाही, नंतर हात ठेवा.
तर इथे आम्ही वाड्याला जाणारी जी बस आहे त्या बसमध्ये बसलेलो आहोत. तर या गावामध्ये सकाळी सहा वाजता बस येते, त्यानंतर न सकाळी नऊ वाजता बस येत येते, दुपारी बारा वाजता बस येते, दुपारी तीनची बस असते. पण आता मुलांना शाळेला सुट्टी आहे त्यामुळे तीन दुपारी तीनची बस नसते. जेव्हा मुलांची शाळा सुरू होईल तेव्हा दुपारी तीनची बस असते आणि संध्याकाळी सहाची बस असते. तर आता आम्ही वाडा बस स्टॉपवरती उतरलेलो आहोत. आता या वाडा बस स्टॉपवरून आम्हाला दुगाड फाट्याला जायचं आहे बाजार करण्यासाठी. तर दुगाड फाट्याला जी बस जाते त्या बसमध्ये आम्ही बसलेलो आहोत. आणि ही जी बस आहे तर ही भिवंडीला जाणारी, सॉरी ठाण्याला जाणारी बस आहे. तर आम्ही या बसमध्ये बसलेलो आहोत. आता आम्ही दुगाड फाटा आहे, या दुगाड फाट्याला आम्ही उतरू आणि दुगाड फाट्यालाच बाजार असतो आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता इथे आम्ही दुगाड फाट्याला उतरलेलो आहोत आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला बाजार असतो आणि मधून रस्ता आहे. तर हा जो बाजार आहे तुम्हाला सर म्हणजे तुम्ही को कुठल्याही गावामध्ये जा वगैरे तर तुम्हाला अशा पद्धतीनेच तुम्हाला बाजार बसताना दिसेल. मधून रस्ता आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला हा असा बाजार बसतो. तर तुम्ही इथे बघू शकता ही सगळी सुक ही सगळी सुकी मच्छी आहे. ही सुकट आहे, तर सुकट पन्नास रुपये वाटा आहे, जवळा पन्नास रुपये वाटा आहे. इथे वाकट्या, सुकट, बोंबील हे जे वाटे आहे ते पन्नास रुपये वाटे आहेत. कुठलाही वाटा घ्या, पन्नास रुपये वाटा आहे. आणि हे तुम्ही बघू शकतात हे जे साईडला या जो ज्या साईडला ज्या बोंबलाच्या ज्या पाट्याला पाटी बोलतात तर ही दोनशे रुपये पाटी आहे. तर अशा पद्धतीने हा सुक सुकी मच्छी आहे. आता पुढे आम्ही पूर्ण बाजार फिरणार आहोत.
हा दे जरा. असं मासा आम्हाला पण नाही ते हे नाही. काय डोकी फोकी निघली ना का मग ती पाव किलो पण नाही होय. शेपट्या बिपट्या. हा तुला काय ते भाजीचा भाजीचा कुठे काय काय नाही निघे, काय नाही, फक्त कालवण भेटते त्याचा. वांगा टाकला का मग बरोबर ना? एक दुसरा एक दुसरा
ज्ञानेश हे घे.
लवंग आहेत आपल्याकडे ना माई, दालचिनी घे.
हे मसाले पण घ्यायचे आहेत का? खडा मसाला
तुला तुला पन्नास पन्नास ग्राम घे, पन्नास ग्राम.
पन्नास ग्राम घे.
धणे आहेत ना तुझ्याकडं?
धणे नाहीत माझ्याकडे.
का गे इथे ना मोठे धणेच नाही ते.
हं. तीच आहे आई.
वास येतो की नाही?
हो.
हा तिरका नाका असतो ना
किडका एक पण नाही भेटणार.
ठीक आहे. आणि हे द्या.
तर त्या मूर्त्या बांधायला लावल्या एवढ्या लवकर काय गं आई?
हा टोमॅटो द्या. हा
गणपतीच्या मूर्त्या एवढ्या लवकर?
मग सुकायला पाहिजे उन्हामध्ये ना, पेंटिंग करून ठेवतात एवढं लवकर पण.
कारखाना आहे ना आई?
दुसरा काय देऊ? कोथमीर देऊ दहाची?
दोन मिनिटात रंगते.
लावली तरी बघा लावून लागल.
हां, हा ना मेहंदीचा कोन आहे टिकटॉक, तर रेड कलर, रेड कोन. तर ना हा जो मेहंदीचा कोन आहे ना अगदी पाच मिनिटात दोन मिनिटात रंगतो.
आता जे आहेत त्या तशाच बरोबर बोलल्या तुम्ही.
काढायची आणि लगेच धुवायची.
नाही वाजले की गोल पीस असतात ना, पातळ पातळ सगळे तसे मला.
असं बोल. नाही, चिरायला लागेल ते चिरून नंतर पातळ मारायला लागेल.
नाही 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 मी काय बोलते, लगेच थोडी जाड ठेव. मी ना असे सगळ्याचे म्हणजे मला गोल गोलच ते करू ते पाय.
गोलगोलच पाहिजे.
हा हे तुला माहिती ना आपण.
थोडं असं जाड राहिलं तर चालते.
फ्राय करतो.
हा थोडे जाड राहिले चालते.
हा चालते.
ते व्हिडिओ करायचे ना आम्हाला, आलं लक्षात? ते आपले चायनीज वाले किती मस्त पीस असे गोल हे करतात ना, तसे करून दे.
हा, गोल हे.
आणि मुंडका पण हे करून ना त्याची.
आई रे कुठली कुठे घेणार आहेस तू आई? हातात पकड ना तिला, हातात पकड.
हा
कुठे घेतेस?
ती गावरीला
दोन
हात दुखतो माझा. सांगू का ते कापलं ना त्या वाईट समोरच्या रस्त्यात त्यामुळे कारण आम्हाला इथून ना न्यायला जास्त मुंडक्याचे पण पीस करून दे हो तो रस्त्याला बाजूला अंगावर झालं बाजूला गाबोली तिथे आहे का कलेजी त्याची.
तर आईने हा कुप्पा घ्यायला लावलाय, कुप्पा मच्छी.
जी काय?
हा ते दे कलेजी हा होती ही कलेजी दे.
कलेजी पण खातात आई?
हो मग मस्त लागते. ती अख्खीच दे का, तुकडे नको करू. याच्यापेक्षा जरा पातळ नाही होणार? आता होतो मोठा केला ना, जरा पातळ कर अजून बारीक.
ते गाबुली का आतमध्ये?
हा बरोबर.
हा का बोलतो.
हा काबोली बघ त्याच्यात.
हा
पन्नासचे घेते तू बारकाले.
घे.
हा
हा ना, हा पन्नासला, ते पन्नासचे दोन आणि हा पन्नासचा एक ना.
दोन आहे पन्नासला एक. हा ते तुझ्या विश्वासात दे आणि लाल निघले पाहिजे. कुठे पिशवी एक तर एवढा वजा एकदम नको.
टाक ना अगं, एवढे एका पिशवीत टाक नाही.
नाही एवढा वजा नको घेऊ, नको एवढा.
हा, तर आता आम्ही घरी आलेलो आहोत. खरं म्हणजे आम्हाला घरी येण्यासाठी दुपारची बाराची बस होती, साठी आम्ही सकाळी नऊ वाजता निघालो ना. हां, तर तेच आम्ही आता आलो. बाराची बस होती, बारा वाजता बरोबर बस आली, पण निघताना ती साडेबारा वाजता निघाली. सो या सगळ्या गोष्टी आहेत. आता आम्ही घरी आलेलो आहोत. तर इथे टोमॅटो घेतले, काकडी आहेत, त्याच्यामध्ये काही गोळ्या आहेत आणि हे व्हाईट पावडर आहे. त्यानंतर कलिंगड घेतलेले आहेत आणि हा आहे खडा मसाला आणि आईनी ते सुकी मच्छी घेतलेली आहे. तर काय आई काय बोलतात याला आई? आई अच्छा,
मांदेली मांदेली चुलीमध्ये भाजली ना फोडणीच्या भाताबरोबर छान लागतात.
हां, ही मांदेली आहेत, ही सुकट आहे आणि हां आणि ही हां वीस रुपये वाटा आहे.
वांगी किती फ्रेश आहेत. हे वीस रुपये वाटा. हे वांगी
हे पण वीस रुपये वाटा आहे, वीस रुपये. तर ना ही हे जी सुकट आहे ना ही वांगा आणि सुकट मस्त लागते. तर हा सगळा बाजार आहे आणि आमच्याकडे येताना अजून टप आणलेला आहे, तो टप बाहेरच आहे. आणि मी तुम्हाला सांगेल खूप भूक लागलेली आहे म्हणून येताना मी वडापाव, समोसा आणि मिक्स भजी आणलेली आहे.
अरे नाना राहू दे ना.
तर इथे ना मी तुम्हाला सांगेल, इथे हा जो पट्टी समोसा आहे ना, हा ह्याला पट्टी समोसा बोलतात. हा पट्टी समो समोसा खूप टेस्टी असतो, सही छान टेस्टी असतो आणि इथला पट्टी समोसा खूप फेमस आहे.
घास तारेची घासायला लागली.
तर तेच इथे वडापाव घेतलेले आहेत, पट्टी समोसा, कारण ज्ञानेश वडापावच खातो, तो तो पट्टी समोसा वगैरे नाही खात. तर तेच आहेत. आता मी हे खाऊन घेतो आणि मी येताना स्टिंग आणि ना एक सोड्याच्या बॉटल आणलेली आहे, ती जे की मी ती फ्रीजमध्ये ठेवलेली आहे तेच. तर आता आम्ही खाऊन घेतो, मग त्यानंतर सोडा आणि थोडं स्टिंग पिऊ. या सगळ्या गोष्टी आहेत.
मच्छी आणले ते आता फ्राय करू तेव्हा फ्रीजमध्ये ठेवले.
आणि हां, आणि हा टप आहे, हा टप घेतला आहे भांडी घासण्यासाठी इथे. आणि मच्छ हां म्हणजे भांडी इथे बेसनमध्ये ठेवण्यासाठी, भांडी धुण्यासाठी.
भांडी धुवायला, घासायला नाही.
आणि जी मच्छी आहे ती आधी आम्ही फ्रीजमध्ये ठेवले.
उशीर झालाय ना.
हां, उशीर पण झाला थोडा, तर आधी खाऊ वगैरे आणि मग अडीच तीन वाजता मच्छी करायला सुरुवात करू. तर हां हा ना, माहिती आहे ना, तेच आधी खाऊन घेतो.
ते बघ माई, हे बघ मस्त मावतो.
तर इथे आईने घेतलंय मच्छी फ्राय करायला. तर हा भिड्याचा तवा आहे, मी येताना बदला कल्याणवरून आणलेला आहे भिड्याचा तवा, त्याच्यावरती मच्छी फ्राय. नाही.
हो. नाही, त्याच्यावर घावणे सगळं म्हणजे कसे होतात ते बघा आता.
हा.
मस्त आहे ना, कुरकुरीत है ना. असं वाटतं की भाजून काढणे.
हम्म.
हं. हा.
मस्त तव्यावरती आणि चुलीवरती काय केलंय ना.
चुलीवरचं तेल जास्त घेतं आणि हे तेल जास्त पित नाही.
हम्म. हे
हे बघ, घावण्यावर इकडे.
हा
हं.
छान मस्त कुरकुरीत होतील उलट ना.
हा. आणि तेल पण नाही, जसं टाकलं तेवढं ते अजून तसंच आहे.
हा ना. हा तेच. बाकी यामध्ये तांदळाचं पीठ आहे आणि हा चिंचेचा कोळ, हळद, मीठ, मसाला, लाल तिखट आणि लसूण ना.
हळद, मीठ, मसाला बस. हा. आणि लसूण लसूण.
आणि हे बघा इथे गो गाबुली पण आहे साईडला आहे, गाबुली आहे ना, गाबुली आहे.
हा, गाबोली ही कलेजी त्याची.
हा हा मस्त फ्राय झाले फिश फ्राय हिड्याच्या तव्यावरती. आणि आता ही साडेसात वाजलेत नाही संध्याकाळचे,
बघ ना मोबाईलवर.
साडेसात वाजलेत. वा, हे बघा मस्त फ्राय झाले. वा मस्त आहे, टेस्टी लागेल एकदम मस्त कुरकुरीत. आणि आई आपण फर्स्ट टाइम केले ना ग या भिड्याच्या तव्यावरती.
हो हो, हे पहिलंच आहे.
हा ना.
हा, ट्राय करून बघितलं पण छान आहे.
हम्म. वाव, खाल्ल्यानंतर एकदम टेस्टी लागेल.
आई, हे बघा, माझी इथे चप्पल आहे.
हम्म.
हाय बघा.
इथे आई बसले.
हाय बघा.
हम्म, इथे ज्ञानाची डंपर आहे ना.
हाय बघा ती.
हा जेसीपी आहे. मी जाम भारी वाटते इथे बसून.
गरम होते पण चुलीजवळ.
ते तर आहे, थंडीमध्ये मस्त वाटत असेल ना आई?
हम्म. असे दोन पीस बसतात मोठे मोठे.
हा ना.
हे तीन छोटे छोटे तीन बसले ना.
हम्म.
हा इथे हा हंडा साईडला ठेवलाय पाणी पाणी तापवायचा. आई पण पहिल्यांदाच मच्छी फ्राय करते ना तवे चुलीवरती.
हो, चुलीवर.
<laughs>
त्या पहिला इकडे असायचे ना, त्या जुन्या ह्याच्यामध्ये दोन हजार सत्याऐंशी मध्ये, तेव्हा चुलीवरच असायचं ना.
हा हा ना. हा, आईचं जेव्हा लग्न झालं ना, आई लग्न हा लग्न करून जेव्हा या या गावात आली होती ना, म्हणजे या गावी, तेव्हा आई चुलीवरती जेवण करायची.
तेव्हा चुलीवरच आम्ही करायचो. भाकरी सगळं जेवण चुलीवरच असायचं, म्हणून मला सवय आहे.
हा, तर आई चूल, हा, म्हणून आईला सवय आहे चुलीवरची. असं आहे. हो साईडला गणेश. आणि नंतर मग जसे पप्पा जॉबसाठी बाहेर पडले, मग आईला पण बाहेर जावं लागलं पप्पांच्या जोडीला. मग तिथे नाही गॅसवरती करायला लागली ना आई.
हम्म.
<laughs> असं आहे.
त्याच्या आधी नंतर काय गॅस लवकर नव्हते ना, नंतर स्टोववर केलं, मग नंतर गॅस आले.
हम्म. हो हा ना. हा, चुली आधी आईने लग्नानंतर चुलीवरती जेवण केल्यानंतर स्टोव्हवरती, नंतर मग गॅसवरती.
मग हो.
<laughs> आईने ते एवढी मच्छी फ्राय केलेली आहे. आज इथं फ्राय करते आणि तुम्ही इथे बघू शकतात. ही ना गाबुली आहे, सॉरी गाबुली नाही, कलेजी नाही, तर गाबुली होती ती गाबुली खाली आहे इथे.
हम्म.
हो नाही साईडला.
काय काय
बाकी ही कलेजी आहे. आणि मी फर्स्ट टाइम कलेजी खाणार आहे, मच्छीची कलेजी. नाही
हो.
इथे ना एल ई डीचा ब बल आहे, पण कसं आहे ना, व्यवस्थित म्हणजे प्रकाश नाही पडत.
पडतो पण ते बलवर टाकलं ना त्याने, अंधारावर टाकलं, ते बलच्या ह्याच्यावर टाकलं ना त्याने.
हम्म म्हणून आई एका हातात मोबाईल पकडलाय आणि मस्त फ्रेश फ्राय मच्छी फ्राय करते. आणि ते मच्छी एकदम टेस्टी झाले, एकदम मस्त लागले. तर इथे मस्त आईने मच्छी फ्राय करून घेतलेली आहे. राव हा दोन मिनटं, रावस मासा छान मस्त फ्राय फ्राय करून घेतलेला आहे.
मला कुठे?
एकदम सही आहे, एकदम खरपूस. आणि जो बिड्याचा तवा आहे त्यावरती आणि मच्छी फ्राय केले, एकदम सही आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते, हे बघा. आणि छान मस्त असं कुरकुरीत आहे. त्यानंतर मग इथे रस्सा आहे. इथे आईने रावस मच्छीचा जो मुंडका आहे त्याचा रस्सा केलेला आहे आणि ही फ्राय, आणि त्यानंतर कुकरमध्ये राईस आहे, म्हणजे स्टीम राईस केला आहे. तर अशा पद्धतीचं आजचं जेवण आहे.
तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आता आम्ही जेवून घेतो आणि मी सुद्धा पहिल्यांदा रावस मासा खाते मी, म्हणजे मच्छी खाते असं की नाही खात, खाते पण फर्स्ट टाईम पहिल्यांदा रावस मासा फ्राय आणि रस्सा भाजी खाणार आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत. तर bye bye, good night, take care. Dnyanesh good night say.
Good night.
Good night.